शेतकऱ्यांच्या आंदोलनाला गालबोट, तीसहून अधिक ट्रॅक्टर, शंभर ट्रॉली, दुचाकी जळून खाक. उसाला महाराष्ट्राप्रमाणे दर मिळावा या मागणीसाठी गेल्या काही दिवसांपासून मुधोळ तालुक्यात सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला आज गालबोट लागले. संतप्त शेतकऱ्यांनी उसाने भरलेल्या ट्रकना आग लावली. यात तीसहून अधिक ट्रॅक्टर व शंभर ट्रॉली दुचाकी जळून खाक झाले आहेत. यावेळी तुफान दगडफेक झाल्याने अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुखांसह अनेक पोलीस अधिकारी व कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत. याबद्दल माहिती अशी, मुधोळ तालुक्यातील सैदापूर गावापासून जवळ असलेल्या समीरवाडी येथील गोदावरी बायो रिफायनरी साखर कारखान्याचे मालक चर्चा करण्यासाठी येत नसल्याचा राग शेतकऱ्यांमध्ये होता. या विरोधात आंदोलन करण्याचे हेतूने शेतकरी रिकामे ट्रॅक्टर घेऊन कारखान्याला घेराव घालण्यासाठी जात होते. सकाळपासून शांत पद्धतीने आंदोलन सुरू होते, पण सायंकाळी आंदोलन चिघळले आणि रस्त्यावर असलेल्या चार उसाने भरलेल्या ट्रॅक्टरना आग लावली. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवली. त्यानंतर कारखान्याच्या आवारात उस असलेल्या उसाने भरलेल्या ट्रॅक्टरना शेतकऱ्यांनी आग लावली. बघता बघता या आगीमध्ये सुमारे तीसहून अधिक ट्रॅक्टर व शंभर ट्रॉ ट्रॉली जळून खाक झाले आहेत. यासाठी या ठिकाणी असलेल्या अनेक दुचाकी देखील आगीच्या भक्षस्थानी पडले आहेत. यामुळे संपूर्ण कारखान्याच्या आवारात आगीचे लोट पसरले होते. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न केला असता तुफान दगडफेक करण्यात आली.
ಫುಲ್ ಬಿಡಿಸಿದ. ಮೊದ್ಲ ಹೇಳ್ಯಾರ ಅವ್ರು, ಸೂಟ್ರ ಮಾಡ್ರಿ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ತರಬೇಡ ಕಬ್ಬ.
ಯಾರ ಯಾರು ಪ್ಯಾಟ್ಯಾವ್ರ?
ಇವ್ ಪುರೋದಾರ ಹೇಳ್ಯಾರಲ್ಲ.
ಅವ್ರ ಯಾರು ಪ್ಯಾಟ್ಯಾವ್ರ ತೊಗೊಂಡ್ ಬಾ.
ಪ್ಯಾಟ್ರನ್ ತೊಗೊಂಬ, ಪ್ಯಾಟ್ರನ್ ಹಂಗ ಬಿತ್ತಲ್ಲ ದಂಡ.